सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त बारामतीमध्ये भव्य रक्तदान शिबिर, 2712 बॅग संकलन. बारामती. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या 66व्या वाढदिवसानिमित्त अजितदादा युथ फाउंडेशन बारामतीतर्फे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा सौ रुपाली चाकणकर होत्या. तसेच राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्षा सौ निर्मला नवले, बिग बॉस विजेता सूरज चव्हाण आणि राष्ट्रवादी काँग्रेस बारामती तालुका अध्यक्ष श्री राजवर्धन शिंदे यांची विशेष उपस्थिती होती. अक्षय ब्लड बँक बारामती यांच्या सहकार्याने आयोजित या शिबिरामध्ये तब्बल 2712 बॅग रक्तदानाचे संकलन करण्यात आले असल्याची माहिती अजितदादा युथ फाउंडेशनचे अध्यक्ष श्री सोमनाथप्पा गायकवाड यांनी दिली. या प्रसंगी फाउंडेशनचे उपाध्यक्ष दत्ता माने, उपाध्यक्ष राहुल चौधरी, सचिव सचिन गाडगे, खजिनदार अरविंद काळे यांच्यासह मान्यवर व रक्तदाते मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद.
माननीय नामदार अजितदादा पवारसाहेब यांना प्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही अजितदादा युथ फाउंडेशन नेहमीच दरवर्षी दादांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर असं घेत असतो. दरवर्षी गेल्या 15 वर्षापासून आम्ही हा उपक्रम राबवत असतो. गेल्या वर्षीही असाच उत्स्फूर्त प्रतिसाद आणि तसाच ह्या वर्षीही भरपूर आहे. गेल्या वर्षी 3200 असा आकडा होता, यावर्षी नक्कीच तो आकडा पार होईल असे ग्रुपचे सर्व सदस्य जे जीवाभावाचे मित्र सगळे मिळून करतात, त्यांच्या आधारे हा शब्द म्हणजे आहे की जेणेकरून सगळे पाळतात म्हणून एवढा आकडा होतो आणि सगळ्यांचं योगदान लागतं. ग्रुपचे सदस्य असते ना, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार, हे सगळ्यांचा एक दोन ह्याच्या पाठीमागे आहे म्हणून एवढा. आणि विशेष करून दादांच्या वाढदिवसाला हे रक्तदाते दरवर्षी रक्तदान करतात, त्यांचं खूप खूप अजितदादा युथ फाउंडेशनच्या वतीने आभार मानतो.